तर गाववाल्यांनो, वारी जवळ येते. अं, सुमितला मी कायमच बघायचे. सुमित निसर्गातनं, फुलातनं, पानातनं, दगडातनं, गवतातनं पण विठ्ठल करायचा. तर मला ते खूप आवडायचं, कारण मला पण निसर्ग खूप आवडतो. तर आज योगायोग म्हणजे सुमित इथे आला होता आणि सुमितला विठ्ठल करायचं होतं. आम्ही निघालो आणि आमच्या असं डोक्यात काहीच नव्हतं, कसं करायचं, कुठे करायचं. तर रानफुलं, कोळसा, अगदी मिळेल त्याने आम्ही विठ्ठल करत गेलो. आणि तुम्ही बघाल आता एक सु- आता तुम्ही बघालच एकापेक्षा एक सुंदर आणि तुम्ही अ, विचार पण कर केला नसेल अशा प्रकारचे विठ्ठल आमचे झाले. आणि एक सुंदर वारी आज आम्ही अनुभवली आहे. अ, विठ्ठल रुक्मिणी आम्ही साकारली आहे वेगवेगळ्या फुलातनं, वेगवेगळ्या अ, ठिकाणी, वेगवेगळ्या लोकेशनवरती. तुम्ही बघालच, आम्हाला जे खूप मजा आली, तुम्हाला पण बघताना खूप मजा येईल नक्कीच. किती काही बघ, किती साऱ्या इकडे. तर ही घाणेरी, हिच्या अतिशय उग्र वासामुळे हिला घाणेरी बोलतात. अगदी कोणीही केसात घालण्यासाठी किंवा पूजेसाठी कोणीच वापरत नाही, पण देवाला तर सगळंच प्रिय असतं ना. तर आम्ही पहिला विठ्ठल बनवणार आहोत या फुलाचा. नाही नाही, असे असे ठेवले हे बघ, हे बघ, असा वया घ्या, असा हे चार असे असे.
भेटले ना, देखते अभी.
व्हिडिओज घ्या, व्हिडिओ घे.
व्हिडिओ चालू आहे.
हा, भारी वाटतं रे कलर.
हो.
हे बघ.
थेरपी म्हणजे आता ह्याच्यामध्ये विठ्ठलच करताय, रखुमाई नाही करत.
सुमित, इतकी सारी फुलं असताना आज रान हळदीवर कसा काय आलास?
आता ह्या वारीच्या जवळ येण्याच्या कालावधीत सगळी फुलं थोडी कमी होतात. आता मी पण अशी एक गोष्ट ऐकली आहे की फुलं कमी होतात म्हणजे काय होतं, तर सगळी फुलं जी आहेत ती पंढरीला जातात.
हा.
मग आता ही उरलेली सुरलेली पण फुलं आहेत, म्हणजे रानफुलं असतील किंवा रानभाज्या असतील, तर त्याच्यापासनं विठ्ठल करून त्यांनाही पंढरीला पाठव.
बीटीएस.
मिळालं?
असं म्हणतात देव चराचरात आहे आणि खरंच फक्त तुम्हाला त्याला बघण्याची नजर पाहिजे. हा अगदी शेवाळ्या साप सा- हा अगदी शेवाळ्या साकारलेला विठ्ठल आहे.
अरे पूर्ण असं.